श्रोते हो, आपण आज प्राणप्रिय सखे या शब्दाच्या अनुषंगाने बोलत आहोत आणि सखी जी प्राणप्रिय असते, सखी जी श्वास असते, सखी जी विश्वास असते आणि सखी जिच्याबद्दल भरभरून असं लिहिलं जातं. मराठी साहित्यामध्ये सखीबद्दल भरभरून असं लिहिलेलं आहे. तिला कधी चंद्राची उपमा दिलेली आहे तर कधी ती चंद्रापेक्षा सुद्धा सुंदर आहे असं म्हटलेलं आहे. आणि आज आपण त्या सखीच्या अनुषंगानं बोलत असताना मी माझ्या एका रचनेमध्ये लिहिलं आहे की जीवनी वसंत येतो तू सोबत असल्यावर, जीवनी वसंत येतो तू सोबत असल्यावर, शब्दांचा सोहळा होतो तू सोबत असल्यावर, जीवनी वसंत येतो तू सोबत असल्यावर, शब्दांचा सोहळा होतो तू सोबत असल्यावर, सहवास तुझा जणू भासे श्रावणाची सर, सहवास तुझा जणू भासे श्रावणाची सर, मी क्षण जगून घेतो तू सोबत असल्यावर, मी क्षण जगून घेतो तू सोबत असल्यावर, तू रुसते उगाच जाते मज सोडून दूर, तू रुसते उगाच जाते मज सोडून दूर, ग्रीष्म कधी जाणवतो तू सोबत असल्यावर. व्यापलेस सखी तू माझ्यातल्या मला कधीचे, व्यापलेस सखी तू माझ्यातल्या मला कधीचे, मीच माझा कधी नसतो तू सोबत असल्यावर, मीच माझा कधी नसतो तू सोबत असल्यावर, तुझे नि माझे गुंफलेले बंध श्वासांचे श्वासांशी, तुझे नि माझे गुंफलेले बंध श्वासांचे श्वासांशी, प्रेमाचा ऋतू बहरतो तू सोबत असल्यावर, प्रेमाचा ऋतू बहरतो तू सोबत असल्यावर. अशी ही प्राणप्रिय सखी मी माझ्या या कवितेमध्ये रेखाटलेली होती. आणि मी माझ्या दुसऱ्या एका कवितेमध्ये लिहिलंय की तुला शब्दात गुंफल्यावर भासते गझल मला, तुला शब्दात गुंफल्यावर भासते गझल मला, भाव ओळीत आल्यावर भेटते गझल मला, अबोल भाव मनात माझ्या येतात तेव्हा हृदयात विसावलेली दिसते गझल मला, आठवात सखी झुरताना वेडी पापणी, आठवात सखी झुरताना वेडी पापणी, स्वप्नांमधून संवाद साधते गझल मला, श्वासागणिक नाव तुझेच असते अधरावर, श्वासागणिक नाव तुझेच असते अधरावर, तूच श्वासात वसलीस सांगते गझल मला, बेधुंद होऊन श्रावण बरसताना अंगणी, बेधुंद होऊन श्रावण बरसताना अंगणी, विरहात पावसाविना भिजवते गझल मला, संयमी मनाचा नकळत सुटतो बांध, संयमी मनाचा नकळत सुटतो बांध, एकांतात सावरताना भावते गझल मला, चांद रातीला साजनी होताच तुझा भास सखे, चांद रातीला साजनी होताच तुझा भास सखे, नक्षत्रांचे लेणे होऊन जोजवते प्राणप्रिय सखे, तुझी गझल मला, तुझी गझल मला. तर ही माझ्या यात काही रचना होत्या आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्या पुढच्या एका चारोळीमध्ये श्रीमती शुभांगी ज्ञानोबा नाईकवाडी मॅडम यांनी भूम जिल्हा धाराशिव येथून लिहिलंय. श्रीमती शुभांगी ज्ञानोबा नाईकवाडी मॅडम लिहित आहेत, तालुका भूम जिल्हा धाराशिव येथून. तू प्राणप्रिय सखे माझी का आज उदास दिसे, तू प्राणप्रिय सखे माझी का आज उदास दिसे, तुझा चेहरा पाहून दिस माझा खुले, तुझा चेहरा पाहून दिस माझा खुले. वाह, तर खूप सुंदर आणि अप्रतिम असे भाव सखीबद्दलचे या सुंदर अशा चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सूरज संदीप अनभवणे सरांनी मोंड तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग येथून लिहिले. सूरज संदीप अनभवणे सर लिहित आहेत मोंड तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग येथून. सर लिहित आहेत की तू प्राणप्रिय सखे नव्याने जगण्याची उमेद आहेस, तू प्राणप्रिय सखे नव्याने जगण्याची उमेद आहेस, एवढंच नाही तर तू माझी जीवाभावाची मैत्रीण आहेस, एवढंच नाही तर तू माझी जीवाभावाची मैत्रीण आहेस. वाह, तर सखी ही मैत्रीणसुद्धा असते. या अनुषंगाची सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती. आणि सखी जी जगण्याची उमेद असते, सखी जिनं जगण्याची उमेद व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि ती उमेद होण्यासाठी ती मैत्रीण बनावी लागते. तर जगण्याची उमेद आणि मैत्रीण अशी ही सखी. सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेमध्ये अंजना कर्णिक मॅडम यांनी माटुंगा मुंबई येथून लिहिले. अंजना कर्णिक मॅडम लिहित आहेत माटुंगा मुंबई येथून, तू प्राणप्रिय सखे अंतरात मम वसते, तू प्राणप्रिय सखे अंतरात मम वसते, तुझं शब्दात गुंफते कधी खुलते कधी रुसते, तुझं शब्दात गुंफते कधी खुलते रुसते, साथ सखी कवितेची, साथ सखी कवितेची सुखदुःखात शोधते, मी तृप्त तेव्हा होते जेव्हा तू सामोरी येते. साथ सखी कवितेची सुखदुःखात शोधते, मी तृप्त तेव्हा होते जेव्हा तू सामोरी येते, सामोरी येते. वाह, तर तू जी माझ्या अंतरामध्ये वसलेली आहे, तू जी शब्दात गुंफलेली आहे, तू कधी खुलते तू कधी रुसते. आणि सखी कवितेची साथ असल्यानंतर सुखदुःखामध्ये सुद्धा तुला शोधत असतो आणि जेव्हा तू सामोरी येते तेव्हा मी तृप्त होऊन जातो. तर खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या कवितेमध्ये होतं. आणि पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये जया विनायक घोगेमुंडे मॅडम यांनी गावंदरा परळी वैजनाथ बीड येथून लिहिले. जया विनायक घोगेमुंडे मॅडम लिहित आहेत गावंदरा परळी वैजनाथ बीड येथून की माझ्या श्वासात रमतेस, माझ्या अंतरी गुंजतेस. वाह, माझ्या श्वासात रमतेस, माझ्या अंतरी गुंजतेस, तू प्राणप्रिय सखे माझ्या जीवनी नांदतेस. तू प्राणप्रिय सखे माझ्या जीवनी नांदतेस. तूच माझे सर्वस्व, तूच खरी सुख सोबती. तूच माझे सर्वस्व, तूच खरी सुख सोबती. माझा न राहतो मी, माझा न राहतो मी, जेव्हा असतेस माझ्या भोवती, जेव्हा असतेस माझ्या भोवती. वाह! तर तूच सर्वस्व आहे, तूच सुखसोबती आहेस आणि तू माझ्या अंतरामध्ये गुंज गुंजत आहेस आणि माझ्या श्वासामध्ये रमत आहे. खूप अप्रतिम भावस्पर्शी भाव या अप्रतिम अशा रचनेमध्ये होते. आणि श्रोते हो, याबरोबरच पुढच्या एका सुंदर कवितेमध्ये सौ वैशाली शिंदे मॅडम यांनी नाशिक येथून लिहिले. सौ वैशाली शिंदे मॅडम लिहित आहेत नाशिक येथून की कविते शब्दांच्या साजाने नटलेली तू प्राणप्रिय सखे. कविते शब्दांच्या साजाने नटलेली तू प्राणप्रिय सखे, शृंगारिक लावण्यवती तूच, लढीवाळ तू अमृतही फिके. वाह! शृंगारिक लावण्यवती तूच, लढीवाळ तू अमृतही फिके. नवरसांची सात्विक खान तू, नवरसांची सात्विक खान तू, साहित्यिक ही बांधती आखाडे. अटके पार झेंडा फडकवू माझ्या मराठीच्या कौतुके, माझ्या मराठीच्या कौतुके. वाह! तर कवितेला प्राणप्रिय सखी असे संबोधून मॅडमनी त्या कवितेमधील शृंगारिक जे शब्द, लावण्यवती तीच आहे, लढीवाळ आहे आणि ती तिच्या पुढं अमृतसुद्धा फिका आहे, असं अप्रतिम असं शब्दांकन या अप्रतिम अशा कवितेमध्ये केलेलं होतं. आणि पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये श्रीमती प्रतिभा पांडुरंग खरे मॅडम यांनी बदलापूर येथून लिहिले. श्रीमती प्रतिमा पांडुरंग खरे मॅडम लिहित आहेत बदलापूर येथून की अडचणी संसारी येता असा आवासुनी, अडचणी संसारी येता आवासुनी, एकमेका साथ देऊनी संकटा पळवू लावूनी, चंचल मना थोपवून प्राणप्रिये तू हो आधार, चंचल मना थोपवून प्राणप्रिये तू हो आधार, वाटचाल जीवनाची करी सुंदर सुकर, वाटचाल जीवनाची करी सुंदर सुकर. वाह! आणि खरं आहे की जेव्हा एकमेक एकमेकांचा आधार होतात तेव्हा मात्र जीवनाची वाटचाल जी आहे ती सुकर होऊन जाते आणि अनंत अडचणीवर मात करता येते, संकटांना दूर पळवून लावता येतं. याबद्दलचे मॅडमच्या या रचनेमधील अप्रतिम असे हे भाव होते. आणि पुढच्या एका कवितेमध्ये विनोद हरी कोपरगावकर सरांनी लिहिले मुंबई येथून. विनोद हरी कोपरगावकर सर लिहित आहेत मुंबई येथून की प्राणप्रिय सखे, अगं किती बदललो मी लग्नानंतर, अगं किती बदललो मी लग्नानंतर, पहिले तुझ्या वाचून सुचत नव्हतं, आता तू असली की सुचत नाही.
पहिले तुझ्या वाचून सुचत नव्हतं, आता तू असली की सुचत नाही. पहिले मी आवाज द्यायचं आणि वाट पाहायचो, पहिले मी आवाज द्यायचं आणि वाट पाहायचो, आता तू आवाज देती आणि मी पळ काढतो. तरी माझी प्राणप्रिय सखे सुचत नाही तुझ्या वाचून, तरी माझी प्राणप्रिय सखे सुचत नाही तुझ्या वाचून. वाह. तर आधी आणि नंतर, लग्नाच्या आधी आणि लग्नाच्या नंतर काय बदल होतो याबद्दल सरांनी अप्रतिम असं शब्दांकन त्यांच्या या सुंदर अशा कवितेमध्ये केलेलं आहे. आणि पुढच्या एका कवितेमध्ये राजेंद्र द्वारकानाथ पाटील सर लिहित आहेत निळजे डोंबिवली ठाणे येथून. राजेंद्र द्वारकानाथ पाटील सरांनी निळजे डोंबिवली ठाणे येथून लिहिलंय की तुझ्यामुळेच असतो मी सुखी, कधी झालोच जर मी दुःखी. तुझ्यामुळेच असतो मी सुखी, कधी झालोच जर मी दुःखी. आधार देतेस कधी सावरतेस, अगं तूच माझी प्राणप्रिय सखी. वाह. आधार देतेस कधी सावरतेस, अगं तूच माझी प्राणप्रिय सखी. वचन दिले सप्तपदी समयी, मी ठेवीन तुला राणीसारखी. वचन दिले सप्तपदी समयी, की ठेवीन तुला राणीसारखी. या राजाला नेहमीच साथ देतेस, या राजाला नेहमीच साथ देतेस, म्हणून तूच माझी प्राणप्रिय सखी, प्राणप्रिय सखी, प्राणप्रिय सखी. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि खरंच जर मी दुःखी झालो तर तू आधार देत असतेस, सावरत असतेस, तूच माझी प्राणप्रिय सखी आहे आणि तुला राणीसारखी ठेवेन. खूप अप्रतिम सुंदर असे भाव, भावस्पर्शी भाव, हृदयस्पर्शी भाव सरांच्या या अप्रतिम अशा कवितेमध्ये होते. आणि पुढच्या एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये दीपाराणी पांडुरंग गोसावी मॅडम यांनी पुणे येथून लिहिले. दीपाराणी पांडुरंग गोसावी मॅडम लिहित आहेत पुणे येथून, हृदयी तू स्वप्नी तू मम जीवनी तू ही तू, हृदयी तू स्वप्नी तू मम जीवनी तू ही तू, मनाच्या अथांग सागरात तू, तहान लागता झडतीशी समोर येतेस तू, तुझी झिंग माझ्या देहाला जैसी कोळून प्यायलो तू, तू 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 सर्वस्व तू, तू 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 सर्वस्व तू, माझी आणि माझीच प्राणप्रिय सखी तू, प्राणप्रिय सखी तू. वाह. आणि खरंच खूप अप्रतिम सुंदर आणि भावस्पर्शी भाव सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होते श्रोते हो. आणि या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे वळूया, ज्यामध्ये प्रतिभा गौपाले मॅडम यांनी नागपूर येथून लिहिले. प्रतिभा गौपाले मॅडम लिहित आहेत नागपूर येथून, तू प्राणप्रिय सखे जपून किती जपावे, तू प्राणप्रिय सखे जपून किती जपावे, तुझेच झाले दुर्लक्ष तरी मी सदा तुला स्मरावे. तुझेच झाले दुर्लक्ष तरी मी सदा तुला स्मरावे, सदा तुला स्मरावे. आणि प्राणप्रिय सखी या अनुषंगानं की तुला किती जपायचं, तू दुर्लक्ष करतेस पण मी तुला सदा स्मरत असतो, असं सुंदर आणि भावस्पर्शी शब्दांकन या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होतं श्रोते हो. आणि या अप्रतिम अशा चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या काही सुंदर अशा कवितांचा आस्वाद घेणार आहोत. तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.